नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमच्यासाठी एक नवीन अपडेट, घरकुलसाठी मोठी बातमी घेऊन आलेलो आहे. दोन हजार पंचवीसमध्ये घरकुलसाठी मोठी खुशखबर आलेली आहे. devendra fadnavis अधिवेशनमध्ये काय म्हणाले हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आणि कशा पद्धतीने तुम्हाला वाढीव निधी मिळणार आहे हे devendra fadnavis यांनी सांगितलं आहे.
मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की वेगवेगळ्या योजना तर आपण चालवतो आहे, कारण आपल्याला लवकरात लवकर घरं द्यायची आहेत. पण यावर्षी मात्र केंद्र सरकारने देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला दिली आणि तीस लाख घरं, म्हणजे आपण लक्षात घ्या की गेल्या सात वर्षामध्ये आपण तेरा लाख घरं बांधली आहेत आणि या एका वर्षामध्ये आपल्याला तीस लाख घरं केंद्र सरकारने दिलेली आहेत, त्यातल्या वीस लाखापेक्षा जास्तीचं डिस्बर्समेंट देखील आपण केलेलं आहे. आणि म्हणून आत्ताच्या घडीला हे सगळ्या वेगवेगळ्या आपल्या ज्या योजना आहेत यातले जे लोक आहेत ते सगळे प्रधानमंत्री आवास योजनेत पात्र आहेत. आणि म्हणून आपण हा निर्णय केला की आता पहिल्यांदा प्रधानमंत्री आवास योजनेची जी यादी आहे ही पूर्णपणे, म्हणजे आता प्रतीक्षा यादी उरलेली नाही, सगळी प्रतीक्षा यादी पूर्ण आपल्याकडची सगळी संपली आहे. याच्या व्यतिरिक्त आता केंद्र सरकारने आपल्याला ही परवानगी दिली नव्याने सर्वेक्षण करण्याची, म्हणजे ज्यांची नावं सुटली होती त्यांचंही सर्वेक्षण करण्याची आपल्याला ते सर्वेक्षणही आता आपलं या महिन्यात मला वाटतं संपतं आहे. त्यामुळे ती यादी तयार झाली की पुन्हा आपण नव्याने त्यांना त्या ठिकाणी पैसे मागणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की आता कुठलाच समाज हा सुटेल अशा प्रकारची परिस्थिती नाही. तथापि समजा कोणाचं नाव नवीन यादीत सुटलं असेल तर ते लक्ष घालून टाकून घेतलं पाहिजे, आपल्याला तो चान्स आहे तो आपण केला पाहिजे. पण मी या ठिकाणी निश्चितपणे नमूद करू इच्छितो की देशामध्ये सर्वात जास्त घरं आपल्याला मिळाली आणि मी ग्रामविकास विभागाचं याकरता अभिनंदन करू इच्छितो की ग्रामविकास विभागाने सर्वाधिक वेगानं, म्हणजे पहिल्यांदा जे वीस लाख मिळाले एका महिन्यात त्यातल्या पंधरा लाख लोकांना मान्यता देऊन त्यांचं दहा लाख लोकांचं डिस्बर्समेंट केलं. आणि आता जवळपास आपल्या म्हणजे जे काही आपल्याला आता घरकुल मिळाले त्यातलं सत्तर टक्के लोकांचा पहिला हप्ता आपण दिलेला आहे. दुसरं, माननीय महसूल मंत्र्यांनी देखील चांगला निर्णय घेतला. आता ज्यांना आपण हे घरं दिलेले आहेत त्यांना मोफत रेती देण्याकरता त्यांच्या घरी टीपी आपण नेऊन देतोय की त्या टीपी त्यांनी त्यांच्या घरी जाऊन त्यांनी ती रेती घ्यावी. आणि आता या आठवड्यामध्ये माननीय आपले जे मंत्री आहेत महसूल आणि ग्रामविकास हे दोघं पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन किती लोकांचे घरकुल सँक्शन झाले आणि त्यापैकी किती लोकांच्या घरी टीपी पोचल्या आणि त्यापैकी प्रत्यक्ष किती लोकांना वाळू मिळाली या संदर्भातला देखील आढावा घेणार आहेत. त्यामुळे वेगाने हे काम पूर्ण होईल. आणि यासोबत आपण हा निर्णय घेतला की प्रधानमंत्री आवास योजनेसोबत पन्नास हजार रुपये आपण ॲडिशनल आता त्या ठिकाणी देतो आहोत, कारण आपला प्रयत्न आहे की ही सगळी घरं तीस लाख घरं दोन लाखाच्या वर चालले, दोन लाख चालले आहेत, दोन लाख दहा हजार चालले आहेत. ही सगळी घरं ही पहिल्या दिवशीपासून सोलर घरं असली पाहिजे. या तीस लाख कुटुंबांना विजेचं कुठलंही बिल येऊ नये या दृष्टीनं पन्नास हजार रुपये आपण अधिकचे दिलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एक प्रकारे देशामध्ये महाराष्ट्राचं एक नवीन मॉडेल बेघरमुक्त महाराष्ट्राचं आपण तयार करू.
प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकार तुम्हाला पन्नास हजार वाढीव निधी देणार आहे. आता तुम्ही यादी बघितली असेल तर यादीमध्ये एक लाख वीस हजार रुपयेच दाखवले जातात, तरी देखील दोन हजार पंचवीस सव्वीसला तुम्हाला पन्नास हजार वाढीव निधी महाराष्ट्र सरकार आपल्या महाराष्ट्राच्या फंडमधून देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की ज्यांचे घर सँक्शन असेल त्यांना रॉयल्टी व वाळू देखील मोफत देणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत ग्रामसेवकांना भेटून संपूर्ण माहिती घेऊन घ्यायची किंवा त्यांना अर्ज देऊन रेतूसाठी अप्लाय करायचा. मित्रांनो, हे संपूर्ण झाल्यानंतर तुम्ही हाऊस सँक्शन असेल तर तुमच्या अकाउंट व्हेरीफाय करून घ्यायचा. आणि अशाच माहितीसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.